राज्यपाल CP Radhakrishnan यांनी पहिल्यांदाच नाशिकमधील विकास कामांचा घेतला आढावा. राज्यपाल CP Radhakrishnan हे स्वतः लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी यांच्याकडून आढावा घेत आहेत. राज्यपालांकडून विकास कामे, योजनांची अंमलबजावणी यांच्यासह विविध समस्यांबाबत आढावा घेतला जातोय. गोदावरी नदी प्रदूषणासह सिंहस्थ कुंभमेळ्याच्या बाबतही आढावा राज्यपालांनी घेतला आहे. राज्यात पहिल्यांदाच राज्यपालांकडून आढावा घेतला जात असल्यानं नाशिक लोकप्रतिनिधींनी त्यांचं स्वागत केलंय. खासदार भास्कर भगरे यांनी आपल्या मतदारसंघातील समस्या मांडत राज्यपालांच्या या पुढाकाराचं स्वागत केलंय. राज्यपालांचा नवा पायंडा असला तरी त्याकडे सकारात्मकतेनं बघावं असं आवाहन यावेळी पालकमंत्री दादा भुसे यांनी केलं आहे. तर काँग्रेसचे आमदार हिरामन खोसकर यांनी आदिवासी भागातील प्रश्न राज्यपालांसमोर मांडले आहेत. विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांनी राज्यपालांचे खास स्वागत केलं आहे. आदिवासींच्या बाबत खास कक्ष राजभवनात केल्यानं आभार मानले आहेत. राज्यपाल यांनी घेतलेला हा पुढाकार राज्यातील राजकारणाचा चर्चेचा विषय ठरण्याची शक्यता आहे.
राज्यपाल महोदयांचं नाशिक जिल्ह्यामध्ये आगमन झालं आणि नाशिक जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींना बोलावून त्यांच्याबरोबर बैठक झाली. या बैठकीमध्ये मग आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री भुसे साहेब असतील किंवा सर्वच लोकप्रतिनिधींनी आपापल्या मतदारसंघातल्या ज्या अडचणी आहेत, मी माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर नारपार प्रकल्पाला मंजुरी दिली, परंतु गिरणा खोऱ्यासाठी दिली, त्याचबरोबर गोदावरी खोऱ्यासाठी सुद्धा मंजुरी दिली पाहिजे अशा प्रकारची मागणी केली. त्याचप्रमाणे माझ्या मतदारसंघामध्ये बिबट्याचं प्रमाण हे जास्त आहे आणि म्हणून बिबट्यांची संख्या आपण बघतोय की शेतकऱ्यांवरती, लहान मुलांवरती फार हल्ले होत आहे आणि म्हणून बिबट्यांची संख्या कमी करण्याच्या दृष्टीने त्यांची प्रजनन क्षमता किंवा नसबंदी करावी अशा प्रकारचं पत्र मी त्या राज्यपाल महोदयांकडे मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे 17 संवर्ग भरती किंवा रिक्त पदं जी आदिवासी विभागामध्ये आहेत त्या संदर्भातलं पत्र दिलं आहे. कांदा लागवड, त्याची काढणी याचा समावेश रोजगार हमी योजनेमध्ये करावा. त्याचप्रमाणे अनेक मतदारसंघामध्ये शिक्षणाच्या बाबतीमध्ये, आरोग्याच्या बाबतीमध्ये किंवा आदरणीय पालकमंत्री साहेबांनी सुद्धा मतदारसंघातले जे प्रश्न आपल्या जिल्ह्यातले आहे ते राज्यपाल महोदयासमोर मांडून लवकरच त्याला न्याय देण्याची साठी विनंती केलेली आहे. आणि त्याचबरोबर सिंहस्थ लवकरच येतोय आणि सिंहस्थाच्या धर्तीवरती सुद्धा याकडे लक्ष द्यावं अशी मागणी सर्व लोकप्रतिनिधींनी केली.
आज आपल्या नाशिकमध्ये महामहिम राज्यपाल महोदय त्यांचं आगमन झालेलं आहे. सर्व लोकप्रतिनिधींशी त्यांनी त्या ठिकाणी संवाद साधला. आतापर्यंत काय काय योजनांवर आपल्या नाशिकमध्ये नाविन्यपूर्ण काम काय झालंय त्याची माहिती माननीय राज्यपाल महोदयांना देण्यात आली. आपल्या या नाशिक जिल्ह्याचे, नाशिक शहराचे विकासाच्या संदर्भामध्ये काय काय अपेक्षा आहेत त्याची माहिती आम्ही त्या ठिकाणी सर्व लोकप्रतिनिधी मिळून दिलेली आहे. नाशिक जिल्ह्याची जी बलस्थानं आहेत, आपला कांदा असेल, द्राक्ष असतील, भाजीपाला असेल, हे पण मुद्दे आम्ही त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. 2027 मध्ये कुंभमेळा नाशिकमध्ये संपन्न होणार आहे आणि त्याचा प्रारूप आराखडा त्या ठिकाणी तयार करण्याचं काम प्रगतीपथावर आहे. लवकरच राज्य पातळीवर त्याचा आढावा बैठक होऊन काही राज्य पातळीवरनं, काही केंद्र शासनाच्या पातळीवरनं ते प्रकल्प मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून कार्य संपन्न केलं जाणार आहे. आणि आपल्याला नाशिकसाठी काय काय आणखी अपेक्षित आहेत, मला वाटतं सर्व लोकप्रतिनिधींनी आपल्या आपल्या भावना त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत.
पहिल्यांदाच मी महामहिम राज्यपाल महोदयांचं राज्यात आल्यानंतर, राज्यात त्यांची नियुक्ती झाल्यानंतर पहिल्यांदाच नाशिक जिल्ह्यात येण्याचा जो काही आपल्याला मान मिळाला, सन्मान मिळाला, त्या महामहिम आज नाशिकमध्ये आले. त्यांचं नाशिककरांच्या वतीनं आपल्या माध्यमातून सगळ्यांचं, त्यांच्या स्टाफचं वगैरे सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि आल्यानंतर एक आगळा वेगळा प्रोग्राम की आम्ही आता 20-20 वर्ष ह्या क्षेत्रात झाले, परंतु पहिल्यांदाच असं का आल्या आल्या इथले लोकल खासदार, आमदार यांना बोलवून त्यांच्याकडून काही छोट्या मोठ्या बाबी समजून घेणं, त्यानंतर अधिकारी वर्ग, त्याच्यानंतर मला वाटतं सगळ्या पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा बोलवलं आहे. आणि मग हे असं असल्यानंतर आम्हाला थोडंसं बरं वाटलं. मग आम्ही प्रत्येक आमदारांनी एखादा मुद्दा घेऊन त्या ठिकाणी प्रत्येकानं जसं कुंभासाठी गंगेचं ताईंनी गंगेचं कशा पद्धतीनं मेंटेन ठेवलं पाहिजे, याच्यासाठी काय करावं लागेल, IT आली पाहिजे असं ढिकले साहेबांनी सांगितलं. भाऊनी फॉरेस्टच्या संदर्भात खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. खोसकर साहेबांनी आरोग्याच्या संदर्भात सांगितलं. आता माझ्याजवळ सांगायला सारखं राहिलं नव्हतं, पण मग मी सांगितलं की बाबा माझ्याजवळ खूप आहे, पण एक केलं तर बरं होईल साहेब, का आम्ही राज्यातले 25 आमदार आदिवासी आहोत. आमची एक बैठक तात्काळ मुंबईमध्ये जर लावली तर निव्वळ माझा नाशिकचाच प्रश्न नाही, तर 13 जिल्ह्यांमध्ये आम्ही बहुल आदिवासी आहोत. आणि आता सध्याचा प्रश्न जो काय आहे तो पेसा भरतीचा, का जे तुम्ही आपण सगळेजण त्याचे साक्षीदार आहोत. मोठ्या प्रमाणात आंदोलनं, उपोषणं चालू केली होती, त्याच्यात काही अंशी आपण सरकारला मध्यस्थी करून ते उपोषणं सोडायला सांगितली. ह्याच मुद्द्यावर आम्ही जास्त स्टिकअप आहोत का जेणेकरून मुलांचाही प्रश्न आणि विद्यार्थ्यांचा महत्त्वाचा प्रश्न, कारण आज सातवीचा वर्ग 2 शिक्षक, म्हणजे 1 ते 7 2 शिक्षक, काही ठिकाणी तर 4 वर्ग 1 शिक्षक, अशी परिस्थिती आहे. तर मुलांचं मोठं नुकसान होतं आहे. म्हणून त्या संदर्भात सरकारला आदेशित करावा. आणि आता जी सुप्रीम कोर्टात 4 तारखेला तारीख होती तीही पुढे गेल्यामुळं आता तिचा निकाल कसा लागेल, काय लागेल, म्हणजे निव्वळ सुनावणी जरी झाली तरी थोडा आधार मिळाला असता, पण सुनावणी झाल्यानंतरही निकाल काय लागेल त्याच्या बाबतीत कोणी सांगू शकत नाही, कारण ते सुप्रीम कोर्ट आहे.
Bureau report, SBN Marathi, Nashik.